येणारा काळ हा डिजिटल मीडियाचा असणार असं आपण नेहमीच ऐकतो, बोलतो. आता सुद्धा बघा ना, तुम्ही आणि मी बोलते ते माध्यम सुद्धा डिजिटलच आहे. यात वेगवेगळे प्रकार आहेत. Facebook, Instagram, Twitter, Snapchat, Skype, वेबसाईट आणि असं बरंच काही सोशल मीडियामध्ये येतं. यातील बरेच सोशल मीडिया आपण वापरत नसलो किंवा अनेकांना माहीत नसले तर यात एक असं माध्यम आहे जे प्रत्येकालाच माहिती आहे आणि लहान लेकरांना सुद्धा ते सहज चालवताही येतं. हे माध्यम म्हणजे YouTube. कोणतीही माहिती हवी असेल तर एकतर लोक गुगल करतात किंवा दुसरं म्हणजे YouTube बघतात. लहान लेकरांच्या बालगीतापासून ते आजी आजोबांच्या कीर्तनापर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला YouTube पुरवतं. म्हणूनच YouTubeचं फॅड जगभरात वाढताना दिसतंय. इतर देशांचं सोडा, भारतात तर YouTubeचं वेड इतकं लागलंय की चक्क भारताच्या GDP मध्ये YouTubeमुळे कोटींची वाढ झाली आहे. हो, तुम्ही ऐकलं ते खरंच आहे. आता मी हे कोणत्या आधारावर सांगते, किती कोटींची वाढ झाली आहे आणि नेमकं हे कसं शक्य झालंय हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. हे समोर आलंय ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या एका रिपोर्टमधून. ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्स या स्वतंत्र सल्लागार कंपनीच्या Assessing the Economic, Social and Cultural Impact of YouTube in India या स्टडी रिपोर्टमध्ये या संदर्भातली सविस्तर आकडेवारी देण्यात आली आहे, ज्यामध्ये YouTubeनं 2020 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेत म्हणजेच GDP मध्ये जवळपास 6800 कोटी रुपयांचं योगदान दिलंय असं सांगितलंय. शिवाय त्याच वर्षी भारतात सुमारे 6,83,900 लोकांना पूर्णवेळ नोकऱ्या देण्यातही YouTubeनं भूमिका बजावली असल्याचं या रिपोर्टमधून जाहीर झालंय. स्वतः YouTubeनंच हा रिपोर्ट प्रसिद्ध केलाय. आता हे कसं शक्य झालंय हेही सांगते. अलीकडंच साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनचा पुष्पा चित्रपट प्रदर्शित झाला बघा. यातील Shrivalli गाणं तर इतकं गाजलं की त्याचे वेगवेगळ्या भाषेतले व्हर्जन्स आले आणि या सगळ्या Shrivalli व्हर्जन्सला राडा करण्याचं प्लॅटफॉर्म दिलं ते YouTubeनं. मराठी श्रीवल्लीनं तर महाराष्ट्रात पार धुमाकूळच घातला. यातील नायक आणि नायिकेला भरभरून प्रेम आणि फेम मिळालं. पण हे काही एकटेच नाहीये, अशा अनेकांना YouTubeनं प्रसिद्ध केलंय. ज्यात भर पडली ती कोरोना काळाची. कोरोना काळात YouTubeच्या वापरात भरमसाठ वाढ झाली. कुणासाठी माहिती घेण्याचं तर कुणासाठी माहिती देण्याचं YouTube हक्काचं स्थान बनलं. प्रत्येक गल्लीतून एखादं पोर तर सापडायलाच लागलं ज्याचा दिवस न दिवस YouTubeवर जातो. YouTubeच्या याच वाढलेल्या वापराचा फायदा भारताच्या GDPला, तर भारतातील 1 लाखाहून जास्त सदस्यांसह YouTube चॅनलची संख्या आता 40,000वर उभी आहे. वर्षानुवर्ष यात जवळपास 45% जास्त वाढ होतीये असंही रिपोर्टमधून स्पष्ट होतंय. तर कमीत कमी 1 लाखाहून जास्त कमाई करणाऱ्या चॅनलची संख्या दरवर्षी 60% वाढली आहे. भारतातील जवळपास 80% जास्त उद्योजकांनी सांगितलंय की त्यांच्या व्यावसायिक उद्दिष्टांवर या प्लॅटफॉर्मचा खरंच सकारात्मक परिणाम झालाय.
तर अहवालानुसार जवळपास 92% लहान आणि मध्यम उद्योजकांनी सुद्धा होकारार्थी उत्तर दिलंय की YouTube त्यांना जगभरातील नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतं. YouTubeचा जसा प्रत्यक्ष परिणाम अर्थव्यवस्थेवर होतो तसाच अप्रत्यक्ष परिणाम सुद्धा होतो. तो म्हणजे कंटेंट तयार करताना निर्माते एक प्रकारची साखळी तयार करतात. एक व्हिडिओ तयार करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि सेवांवर पैसे खर्च करतात, जसं की video editor, graphic designer, producer, ज्यामुळे अप्रत्यक्ष आर्थिक परिणाम सुद्धा होतो. ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सनं कंटेंट शेअर केल्यानंतर मिळालेल्या कमाई व्यतिरिक्त जी कमाई YouTubeमुळे होते त्याचाही उल्लेख यात केलाय. यामध्ये उत्पादनांची वाढलेली विक्री, ब्रँड पार्टनरशिप किंवा लाईव्ह परफॉर्मन्स यांचा समावेश होतो. अशा प्रकारे YouTube revenue उद्योजकांसाठी नोकऱ्या आणि उत्पन्न निर्माण करतं असं रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. YouTubeचे प्रादेशिक संचालक अजय विद्यासागर यांच्यानुसार सध्या स्मार्टफोनची वाढती विक्री आणि परवडणारा डेटा दर यामुळे लोकांचा सोशल मीडियाचा वापर वाढला आहे. म्हणूनच डिजिटल आणि सोशल मीडिया कंपन्यांसाठी भारत ही एक मोठी बाजारपेठ बनत आहे. त्यातच देशातील YouTube व्यवसायात आर्थिक वाढ, रोजगार निर्मिती आणि सांस्कृतिक प्रभावावरही परिणाम करण्याची क्षमता आहे. इतकंच नाही तर एक सॉफ्ट पॉवर म्हणून उदयास येण्याची क्षमता सुद्धा YouTubeमध्ये आहे. तर YouTube सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या कंटेंटचा दर्जा सुद्धा सुधारतोय, म्हणून आता नेहमीपेक्षा जबाबदारी वाढली आहे. भिडूंनो, कधी विचार तरी केला होता का की भारताची GDP वाढवण्यात YouTube सारख्या सोशल मीडियाचा वापर होईल म्हणून? पण असं झालंय आणि त्याची सविस्तर माहिती तुमच्या समोर आम्ही मांडली आहे. YouTubeच्या भारतातील वाढत्या वापराबद्दल तुमचं म्हणणं काय आणि तुम्ही माहितीसाठी कोणत्या YouTube चॅनलला पसंती देता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर नक्की करा आणि बोल भिडूच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुक पेजला लाईक करायला तेवढं विसरू नका.